सकल मराठा समाजातील सर्व नागरिकांना माझा नमस्कार. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून मराठा समाजातील शैक्षणिक प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना इतर मागास प्रवर्गाप्रमाणे शैक्षणिक सवलती व इतर सर्व लाभ अनुदेय करण्याबाबत, तर याच्यामध्ये हा जो नवीन जी आर आहे या जी आरबद्दल आपण विशेष करून या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. म्हणजेच श्री मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजात जे आंदोलन सुरू होतं त्यांच्या मागणीवरून महाराष्ट्र शासनाने सामान्य प्रशासन विभागाच्या अंतर्गत हा जो जी आर आहे तो काढलेला आहे. आता इतर सर्व जे आरक्षण कोणाला मिळालं, कसं मिळालं, त्यांच्यामध्ये कोणाचा लाभ आहे हे सर्व आपल्याला पडायचं नाही. आणि पहिल्यांदा आपण महत्त्वाचं जे ह्या व्हिडिओमधून माहिती घ्यायची आहे की मराठा समाजाला इतर मागास प्रवर्गाप्रमाणे म्हणजेच O B C, आता या सर्व व्हिडिओमध्ये O B C या नावाचाच उल्लेख असणार आहे. तर हे जे जी आर आहे तो जी आर नक्की काय सांगतोय हे आपण सर्व पाहूयात. आणि हे पाहण्या अगोदर एक प्रश्न मनामध्ये आला होता की मनोज जरांगे पाटलांनी सत्तावीस जानेवारी रोजी उपोषण मागे घेतलं पहाटेच्या वेळेला आणि त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारीला जो आधी सूचना काढली होती अशा प्रकारची राजपत्राची ही सव्वीस जानेवारीला काढण्यात आली आणि सत्तावीस जानेवारीला मर मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण हे जे आहे ते मागे घेतलं. पण जो मराठा समाजातील शैक्षणिक प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मागास प्रवर्गाप्रमाणे जे शैक्षणिक सवलतीचा जो जी आर आहे तो जो जी आर आहे तो पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसचा आहे. म्हणजेच सव्वीस जानेवारी रोजी राजपत्राचा जी आर काढला, सत्तावीस जानेवारी रोजी पाटलांनी उपोषण माघारी घेतलं, पण याच्या अगोदर पंचवीस जानेवारीला हा जो जी आर आहे तो जाहीर करण्यात आला. तर याच्यामधून काय आपण निष्कर्ष काढू शकतोय हे आपण परत पाहूयाच. पण या व्हिडिओमधील महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे मराठा समाजातील शैक्षणिक प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना हा उल्लेख या ठिकाणी आहे. म्हणजेच इथून पुढे जे शैक्षणिक प्रवेश घेतील त्यांना हा जो जी आर आहे तो लागू होईल असं आपण म्हणायचं का, हे आपण हा जी आर वाचल्यानंतरच ठरवूयात. तर यात प्रामुख्याने मराठा समाजातील ज्या समाजातील जे शैक्षणिक प्रवेश घेत असताना सुरुवातीला पहिल्यांदा जो कॅटेगरी होती ती एस सी बी सी होती, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग, की जो पहिल्यांदा दोन हजार चौदा रोजी जे आरक्षण देण्यात आलं त्याच्यावरून S C B C ही कॅटेगरी होती. नंतर या एस सी बी सी कॅटेगरीची ज्या लाभ योजना आहेत त्या योजना ई बी सीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा देऊ लागल्यात, म्हणजेच ई बी सीच्या माध्यमातून. तर सर्वांना आत्तापर्यंत मराठा समाजातील सर्व विद्यार्थ्यांना ते ओपन असू द्यात किंवा ई बी सीमधून असू द्यात, त्यांना हे लाभ मिळत आल्यात. परंतु मागासवर्गीयांचे म्हणजेच ओ बी सींना जे लाभ आहेत ते लाभ आता मराठा समाजातील विद्यार्थ्यांना, शैक्षणिक प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना हे होणार आहेत. तर दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार बावीस दोन हजार वीस अन्वये राजश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना व डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना खुल्या प्रवर्गातून प्रवेश घेणाऱ्या मराठा समाजातील विद्यार्थ्यांना लागू करण्यात आली होती. तसेच ई डब्ल्यू एस वर्गातून प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा सदर लाभ अनुदेय करण्यात आला होता. ई डब्ल्यू एसचे आरक्षण हे निकष इतर मागास प्रवर्गाच्या निकषांपेक्षा भिन्न असल्याने मराठा समाजातील विद्यार्थी काही शैक्षणिक लाभापासून वंचित राहत आहेत. आता पूर्णपणे आपल्याला या व्हिडिओमध्ये बोलायचं आहे की नक्की हे ई डब्ल्यू एस काय आहे आणि साधारण मराठा म्हणजे जनरल काय आहे आणि सरकारने या जी आरच्या माध्यमातून काय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पंचवीस जानेवारी रोजीच हा जी आर काढलेला आहे आणि हे राजपत्र आहे ते सव्वीस जानेवारीचं आहे आणि पाटलांनी उपोषण मागे घेतलं होतं सत्तावीस जानेवारीला. तर विशेष या जी आरमधून जनतेला काय सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे, नक्की काय आधी सवलती होत्या हे देखील आपण पाहायचं आहे. तर मराठा आरक्षणासाठी हे जे आंदोलन करत आहेत ते राज्यात विविध स्तरावर आंदोलन करत आहेत, हे सर्व मजकूर याच्यामध्ये इतर आहे. आणि शासन निर्णय काय आहे, मराठा समाजातील विद्यार्थी कोणताही शैक्षणिक लाभापासून वंचित राहू नयेत यास्तव मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार मराठा समाजास इतर मागास प्रवर्गाप्रमाणे सर्व शैक्षणिक लाभ अनुदेय करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर यामध्ये शासन निर्णय काय झाला आहे, मराठा समाजातील विद्यार्थी आरक्षणाअभावी कोणत्याही शैक्षणिक सवलतीपासून वंचित राहू नयेत यास्तव इतर मागास प्रवर्गातील म्हणजेच ओ बी सी या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सर्व शैक्षणिक सोयी सुविधा व सवलती मराठा समाजातील विद्यार्थ्यांना लागू करण्यात येत आहे. आणि हा जो सदर आदेश आहे तो या निर्गमित केलेल्या दिवसापासून लागू होईल, म्हणजेच पंचवीस जानेवारीपासून लागू होईल. आता आपल्याला एक महत्त्वाचं गोष्ट म्हणजे या जी आरमध्ये पाहायला मिळते, जे संदर्भ घेतलेले आहेत सामान्य प्रशासन विभाग बी सी सी दोन हजार वीस प्रक्र दोनशे पंच्याण्णव सोळा ब दिनांक नऊ दहा दोन हजार वीसचा जी आर या संदर्भासाठी पाहायला पाहिजे आणि नऊ ऑक्टोंबर दोन हजार वीसचा जो जी आर आहे तो जेव्हा जी आरसुद्धा आपल्याकडे आहे. आता या जी आरनुसार आणि जो सोळा डिसेंबर दोन हजार वीसचा जो जी आर आहे या जी आरांचा संदर्भ या ठिकाणी घेण्यासाठी सल्ला दिला. तर दोन हजार वीसचा जो जी आर होता तो एस सी बी सीसाठी होता, म्हणजेच आर्थिकदृष्ट्या सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी, म्हणजे एस सी बी सी मराठ्यांना जे जुनं आरक्षण होतं ते. तर यांना ज्या सवलती होत्या त्या सवलतीमध्ये ही जी स्थगिती आहे ती दोन हजार वीसला देण्यात आली परत शेवटी. तर यामध्ये आपल्याला राजश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना याची सवलत आपल्याला एस सी बी सीमधून मिळत होती. त्याचप्रमाणे डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना यापूर्वी एस सी बी सी आपल्या या कॅटेगरीसाठी प्रवर्गासाठी लागू होती. तसेच उच्च व तंत्रशिक्षण विभागामार्फत डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना ही लागू होती. हे सर्व होतं या जी आरनुसार. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला संदर्भ घेण्यासाठी सांगितलेला जो नऊ ऑक्टोबर दोन हजार वीसचा जी आर आहे तो अशा प्रकारे आहे. आता हे झालं एस सी बी सी. आता याच्यावरती दोन हजार वीस रोजी स्टे आला, त्यामुळे या प्रवर्गाचा विचार आत्ता आपण न केलेलाच बरा. तर याच्यामध्ये S C B C Rajshri Chhatrapati Shahu Maharaj शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना व पंजाब डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना खुल्या वर्गातून प्रवेश घेणाऱ्या सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना लागू करण्याबाबत. तर दोन हजार वीसचा जो जी आर आहे या ठिकाणी आपल्याला सोळा डिसेंबर दोन हजार वीसचा पण जी आर आपण पाहतोय. तर एस सी बी सी जे प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी जर प्रवेश घेतला तर त्यांना ह्या दोन्ही योजना लागू होणार आहेत. म्हणजे याचा अर्थ असा, जर आपण ओपनमधून जरी फॉर्म जर फिल करत असाल तरी या दोन्हीही योजना तुम्हाला लागू होतील. आणि या योजनेमध्ये काय होतं पहा, व्यावसायिक बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश घेणाऱ्या व कुटुंबाची रुपये आठ लक्ष वार्षिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांकरिता लागू असून योजनेअंतर्गत पन्नास टक्के शिक्षण शुल्क व पन्नास टक्के परीक्षा शुल्क या शिष्यवृत्तीच्या स्वरूपात पात्र विद्यार्थ्यांना अदा करण्यात येते. आता जे ई डब्ल्यू एस आहेत खुल्या वर्गातील खुल्या वर्गातील जे ई डब्ल्यू एस आहेत आणि खुल्या प्रवर्गातील आहेत यांना यांच्या कुटुंबाचं जर का वार्षिक उत्पन्न आठ लाखाच्या आतील असेल तर त्यांना पन्नास टक्के शिक्षण शुल्कामध्ये शिष्यवृत्ती दिली जाते.
आणि पन्नास टक्के परीक्षा शुल्कामध्ये शिष्यवृत्ती दिली जाते. हा ई बी सीचा जुना नियम आहे. आणि जी डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह भत निर्वाह भत्ता योजना जी आहे ती दोन हजार सोळा सतरापासून लागू झाली आणि या योजनेअंतर्गत जे अल्पभूधारक शेतकरी आहेत आणि नोंदणीकृत मजूर आहेत यांच्या पाल्यांना जर प्रवेश घेतला तर मुंबई महानगर प्रदेश, पुणे महानगर प्रदेश आणि नागपूर व औरंगाबाद महानगरपालिका क्षेत्र यांच्यामध्ये जर तो रहिवासी असेल तर तीस हजार रुपये प्रतिवर्षी आणि यांच्या व्यतिरिक्त इतर शहरामध्ये किंवा ग्रामीण क्षेत्रामध्ये जर राहत असेल नागरिक त्या ठिकाणचा असेल तर वीस हजार रुपये प्रतिवर्षी या दराने जो पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता आहे तो देण्यात येतो. आणि या व्यतिरिक्त इतर पात्र विद्यार्थ्यांना मात्र दहा हजार व आठ हजार या दराने निर्वाह भत्ता देण्यात येतो. आता या डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता या योजनेचे सुद्धा आपल्याला खूप प्रॉब्लेम्स आपल्याला पाहायला मिळतात. जर एखाद्या विद्यार्थ्याला ही जर योजनेचा लाभ घेता आला नसेल तर लगेच कमेंट करा, कारण या योजना ज्या आहेत त्या योजना शासनाने तुमच्यासाठी चालू केलेल्या असतात, पण त्याचा लाभ तुम्हाला जर मिळत नसेल तर तुम्ही नक्कीच आवाज उठवला पाहिजे, त्याची चौकशी तुम्ही केली पाहिजे. तर तुमच्यापैकी असेल तर कमी नक्की कमेंट करा. आता याच्यामध्ये मान्य सर्वोच्च न्यायालयाने एस ई बी सी आरक्षणास दिलेल्या अंतरिम स्थगितीच्या कालावधीत ज्या विद्यार्थ्यांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी म्हणजेच ई डब्ल्यू एससाठी राखीव असलेल्या जागेवर विहित मार्गाने प्रवेश घेतल्यास त्यांना देखील या दोन्ही योजनांचे फायदे अनुदेय राहतील. काही अडचण नाही. आता हे दोन्ही योजना झाल्या या मराठ्यांसाठी ओपन कॅटेगरीमधील जे आहेत आणि जे ई डब्ल्यू एस आहेत ज्यांचं वार्षिक उत्पन्न आठ लाखाच्यातले आहेत त्यांच्यासाठी ई बी सीची सवलत होती, ही आधीपासूनच पूर्वापार चालू आहेच. परंतु या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने आपण माहिती घ्यायची आहे मराठा समाजातील शैक्षणिक प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना इतर मागास प्रवर्गाप्रमाणे शैक्षणिक सवलती व इतर लाभ अनुदेय करण्याबाबत. तर ई डब्ल्यू एस वर्गातील जे उमेदवार आहेत, विद्यार्थी आहेत, त्याचप्रमाणे जनरल आहेत, यांना हे लाभ मिळतच होते, परंतु हे लाभ मिळत कोणाला नव्हते हा देखील प्रश्न आहे. आता यामध्ये एक बाब तुम्ही लक्षात घेण्यासारखी आहे, ज्यांचं वार्षिक उत्पन्न पालकांचं आठ लाख रुपयांच्या वरती आहे तसेच काही जर एक स्क्वेअर फूट घर आहे असा एक त्यामध्ये मजकूर आहे की नो जो नियम आहे त्याच्यापेक्षा ज्यांचं घर मोठं आहे, ज्या जास्त स्क्वेअर फूट आहे, अशा पालकांना किंवा अशा पाल्यांना त्यांच्या पालकांचं उत्पन्न पाहून तो लाभ मिळत नव्हता. आता यामध्ये साध्या सामान्य गोरगरीब मराठा समाजाच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आठ लाखच्या वरती जात नाही. हे उत्पन्न जातं कुणाच्या, ज्यांचे पालक सरकारी नोकरीमध्ये आहेत, जे आमदार खासदारांचे पाल्य आहेत, ज्यांच्याकडे जे मराठा समाजाचे पाल्य किंवा ज्यांचे वडील आई वडील उच्च पदावरून निर निवृत्त झालेले आहेत, जे आर्मीमध्ये असतील किंवा प्रशासनामधील असतील आणि त्यांचं जे पेन्शन आहे ते भरपूर आहे, अशांनाच फक्त हा लाभ मिळत नव्हता, कारण त्यांचं वार्षिक उत्पन्न आठ लाखच्या वरती जातं आहे. तर यांच्यासाठी ही हा जो जी आर आहे तो जी आर या ठिकाणी काम करणार आहे. तर साधारणपणे त्यांना देखील शैक्षणिक सवलती या लागू होतील. आता झालं हे मराठा समाजाचं. आपण पाहूयात ओबीसींसाठी काय सवलती होत्या आधी. तर ओबीसींसाठी सवलती होत्या म्हटल्यानंतर त्या ओबीसींच्या सवलती काय आहेत ह्या देखील जाणून घेणं आवश्यक आहे. आणि सर्व मराठा बांधवांना त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या पालकांना एक हात जोडून विनंती आहे की यापुढे आता ज्या सांगणाऱ्या ज्या योजना आहेत त्या योजनांना तुम्ही वैयक्तिकरित्या लक्ष घालून त्या योजनांचा लाभ तुम्ही आपल्या पाल्यांना विद्यार्थ्यांना मिळवून द्या. कारण या ठिकाणी सरळ सरळ जी आरमध्ये या ठिकाणी उल्लेख केलेला आहे की मराठा समाजातील शैक्षणिक प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि हे कोणत्या संस्थेमध्ये किंवा कोणत्या महा महाविद्यालय किंवा लहान शाळा असू द्यात, झेडपी असू द्यात, हायस्कूल असू द्यात, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज, पुढे जाऊन पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, पी एच डी असेल, असं व्यावसायिक शिक्षण असेल, असं कोणताही उल्लेख याच्यामध्ये नाही. त्यामुळे हा जो जी आर आहे तो जी आर सर्व शैक्षणिक कार्यांमध्ये विद्यार्थ्याच्या लागू होणार आहे. आता सुरुवातीला आपण माहिती घेऊयात, ओबीसींना देखील जी शिष्यवृत्ती आहे ती पन्नास टक्केच होती, परंतु इतर जे लाभ आहेत त्या लाभांचा देखील आपण विचार करू. तर प्रामुख्याने सर्वात महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये जे आपले तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी जे समाज कल्याणचे वसतिगृह आहेत, ज्या मराठा किंवा ओबीसी समाजाच्या पालकांचं विद्यार्थ्यांना शहरांमध्ये किंवा बाहेरच्या ठिकाणी शिक्षण करण्यासाठी पाठवण्यासाठी त्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक होती. अशांसाठी समाज कल्याण किंवा शासनातर्फे वसतिगृह आहेत. या वसतिगृहांचा लाभ मराठा समाजातील जे विद्यार्थी आहेत, नवीन शिक्षण घेण्या शिक नवीन प्रवेश घेणाऱ्या त्यांच्यासाठी नक्कीच याचा लाभ तुम्ही स्वतः लक्ष घालून मिळवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ओबीसी समाजाला जी भारत सरकारकडून मॅट्रिकपूर्व म्हणजेच पहिली ते दहावीपर्यंत, मॅट्रिकोत्तर म्हणजेच दहावीच्या नंतर शिक्षण घेण्यासाठी आहे, त्या शिष्यवृत्तीच्या संदर्भात या जी आरमध्ये काहीसुद्धा उल्लेख नाही. म्हणजेच जे महाराष्ट्र शासनाकडून ज्या सवलती देण्यात येतात त्यांचाच फक्त याच्यामध्ये उल्लेख असणार आहे. तर या भारत सरकारच्या मॅट्रिक पूर्व मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तींचा याच्यामध्ये काही उल्लेख नाही, त्याच्याबद्दल अजून सरकारने काही स्पष्टपणे सांगितलेलं नाही. तर दहावी आणि बारावीच्या आता या परीक्षा आता होतीलच आता, आणि या विद्यार या परीक्षांमध्ये चमकदार कामगिरी केलेले विद्यार्थी म्हणजेच चांगले मार्क्स मिळवलेले मेरिटचे विद्यार्थी आहेत, अशा प्रकारचे दरवर्षी चाळीस पन्नास विद्यार्थ्यांना पुरस्कार दिला जातो की ज्या पुरस्काराचं नाव आहे स्वर्गीय वसंतराव नाईक गुणवत्ता पुरस्कार. आता या पुरस्कारावरती सर्व मराठा समाजाच्या बांधवांचं लक्ष असलं पाहिजे, कारण एकतर आपल्या नोंदी मिळालेल्या नाहीत, त्याच्यामुळं आपल्याला सर्वसाधारण जनरल गटामध्येच राहायचं आहे आणि त्याच्यामधून तुम्हाला जर ई डब्ल्यू एसचं आरक्षण घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा जनरल राहू शकता. अशा वेळेला इतर कोणतेही शैक्षणिक लाभ मिळत नाहीत आपल्याला, त्यामुळे ही जी जो पुरस्कार आहे दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी स्वर्गीय वसंतराव नाईक गुणवत्ता पुरस्कार, याच्यावरती आपण ध्यान द्यायचं आहे. त्याच्यानंतर पाचवी ते सातवीमध्ये शिकत असलेल्या मुलींसाठी, ओबीसीमधील मुलींसाठी हा पुरस्कार देण्यात येत होता. आता मराठा समाजाला देखील याच सवलती मिळणार आहेत म्हटल्यावर यांनासुद्धा तो मिळणारच. तर यांच्यासाठी सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना, या योजनेच्या अर्जासाठी तुम्ही लक्ष देऊन ही योजनेचा लाभ आपण मिळवून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे जे विद्यार्थी अनुदानित विना अनुदानित महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेत आहेत, आता हा जी आर खूप महत्त्वाचा आहे तुमच्या माहितीसाठी. शासन क्रमांक म्हणजे जी आरची तारीखसुद्धा तुम्हाला मी सांगतोय, सव्वीस फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये हा जी आर आलेला आहे. तुम्ही ज्या शाळेमध्ये शिकताय म्हणजेच फॉर एक्झाम्पल ग्रॅज्युएशनच्या वर्षामध्ये व्यावसायिक असू दे किंवा शैक्षणिकदृष्ट्या असू द्यात, या कॉलेजमध्ये तुम्ही शिकत असताना, तुम्ही ॲडमिशन घेत असताना ॲडमिशनच्या पावतीवरती ज्या वेगवेगळ्या फीज आहेत, ज्या रिसिप्टवरती फीज आहेत, त्या फीजच्या संदर्भामध्ये ओ बी सी समाजाला ज्या सूट मिळतात त्याबद्दल हा जी आर महत्त्वाचा आहे. तर शासन क्रमांक जो आहे तो सव्वीस फेब्रुवारी दोन हजार वीसचा आहे की ज्याच्यामध्ये अनुदानित किंवा विना अनुदानित महाविद्यालयामध्ये शिकत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे शिक्षण शुल्क, मॅगझिन फी, प्रयोगशाळा फी, इतर शुल्क, एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीजची फी, कॉम्प्युटर प्रॅक्टिकलची फी आणि एक्झाम फी याच्यामधून सूट देण्याबद्दलचा हा जो जी आर आहे, या जी आरचा तुम्ही आधार घेऊन मराठा समाजातील विद्यार्थ्यांनी देखील आपल्या महाविद्यालयामधील या सर्व ज्या फी आहेत या फीमधून आपल्याला सूट मिळवायची आहे. तसेच हे जे सर्व आहे आता यांचा जे लाभ आहेत ते म्हटल्यानंतर विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग आणि विशेष मागास प्रवर्ग कल्याण विभागाच्या अंतर्गतच आपण येत असणार आहे आता. कारण मराठा समाजातील जे शैक्षणिक प्रवेश घेणारे जे विद्यार्थ्यांना इतर मागास प्रवर्गाप्रमाणे म्हटलेलं आहे शैक्षणिक सवलती व इतर सर्व लाभ करण्याबाबत, म्हणजे शिक्षणातीलच आपण हा विचार करतोय. असं पूर्णपणे जर का आपण पाहायला गेलं तर असे खूप लाभ आहेत की जे ओबीसींना मिळतात. तर यामध्ये शिक्षण कर्ज व्याज परतावा योजना एक ओबीसींसाठी आहे की तुम्ही शिकत असताना कर्ज घेऊ शकता आणि त्याच्यावरचे जे व्याज आहे ते व्याज तुम्हाला पुन्हा माघारी येईल, अशा प्रकारची पण योजना आहे. त्याचप्रमाणे अजून एक योजना असते मोटार वाहन चालक व वाहक प्रशिक्षण योजना, ही इतर मागास प्रवर्गांना योजना लागू आहे, ती देखील मराठा समाजाला आता लागू होईल. त्याचप्रमाणे अजून एक जो जी योजना आहे कौशल्य विकास योजना, ज्या समाजातील इतर मागास समाजातील जे उमेदवार आहेत, जे नागरिक आहेत, व्यक्ती आहेत, त्यांच्यासाठी कौशल्य विकास योजनेच्या अंतर्गत ही जी योजना आहे ती योजना त्यांना लागू होती. ती आता आपल्या मराठा समाजाच्या बांधवांना, विद्यार्थ्यांनासुद्धा ही लागू होणार. परंतु हे सर्व होत असताना त्यांचे लाभ घ्यायचे आहेत म्हटल्यानंतर त्यांच्यासारखे कागदं पण आपल्याकडे असली पाहिजेत. तर यामध्ये एक मोठा प्रश्नच आहे की क्रिमिलेअर का नॉन क्रिमिलेअर, की जे ओबीसी आहेत त्यांना कास्ट सर्टिफिकेट काढावं लागतं, कास्ट व्हॅलिडिटी काढावं लागतं, नॉन क्रिमिलेअर काढावं लागतं. परंतु आता हे जे प्रश्न आहेत अनुत्तरित असणारे प्रश्न, याचं उत्तर सरकारनेच द्यावं लागेल. कारण हे जे लाभ आहेत ते लाभ घेण्यासाठी आपल्याला जी कागदपत्र आहेत, कास्ट सर्टिफिकेट असेल, व्हॅलिडिटी असेल, हे जोडावं लागेल. अशा वेळेला फक्त या जी आरचा आधार घेऊन थेट डायरेक्ट या योजनांचे लाभ मराठा समाजातील विद्यार्थ्यांना मिळणार आहेत का? आणि तर ते मिळणार असतील तर तशा प्रकारचं एक समन्स किंवा हा जो जी आर आहे या जी आरांची प्रती सर्व महाविद्यालय तसेच या ठिकाणी ज्या प्रती असतात कोणाकोणाला हे लेटर पाठवले ते सर्व सगळीकडे पाठवणं गरजेचं आहे. नाहीतर असं होऊन जाईल की मराठा आरक्षणासाठी श्री मनोज जरांगे पाटील व मराठा समाजाचे इतर इतर आंदोलनकर्ते राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करतील, स्वतःच्या त्यांच्या आणि मराठा समाजाच्या मागण्या मांडतील आणि सरकार या मागण्या पूर्ण करेल आणि पुढे पूर्ण करत असताना ग्राउंड लेवलला जे शासकीय कर्मचारी आहेत, शासकीय अधिकारी आहेत, शाळा कॉलेजेस आहेत, महाविद्यालय आहेत, ते पुन्हा त्यावेळेला हात वर करतील. अशा प्रकारचं काही या ठिकाणी आपण होऊन द्यायचं नाही. त्यामुळे याचे सर्व जे लाभ आहेत ते लाभ कशा प्रकारे मिळतील त्याबद्दल सरकारने काही सूचना जारी केलेल्या आहेत का याच्याबद्दल काहीसुद्धा माहिती नाही. कारण सरकारने फक्त या जी आरच्या माध्यमातून जे मराठा बांधव आहेत त्यांना फक्त शांत करण्याचं काम केलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला एक माहिती समजलीच असेल की मराठा समाजातील शैक्षणिक प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना O B C समाजाला ज्या सवलती आणि लाभ मिळत होते त्या मिळणार आहेत आणि O B C समाजाला शिक्षण घेत असताना कोणत्या योजना लागू होत्या, त्यांना कोणते लाभ मिळत आहेत हे सर्व आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त काही योजना असतील शिक्षण संबंधी तर नक्की कमेंट करा, कारण तुमच्या एका कमेंटमुळे जे इतर मराठा बांधव आहेत त्यांना देखील या योजनांची माहिती होईल. तर आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन विषयासह. आता मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.